चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार किशोर जोरगेवार हे दुसऱ्यांदा विजयी झाले आहे. किशोर जोरगेवार यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवत काँग्रेसचे प्रवीण पडवेकर यांचा दारुण पराभव केलाय. जोरगेवार यांना एक लाख पाच हजार सहाशे एक्क्याऐंशी मते मिळाली, तर पडवेकर यांना ब्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याण्णव मते मिळाली. जोरगेवार बावीस हजार आठशे त्र्याऐंशी मतांनी विजयी झाले आहे. चंद्रपुरातील मतदारांनी आपला आमदार म्हणून किशोर जोरगेवारांची निवड केली आहे. किशोर जोरगेवार यांनी विजय मिळवल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी विजयाचा जल्लोष केला. भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला.
मी सर्वप्रथम चंद्रपूरच्या जनतेचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी भारतीय जनता पार्टी महायुतीवर विश्वास ठेवत जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताधिक्याने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला विजय दिलेला आहे. वारंवार असं बोललं जात होतं की चंद्रपूरमध्ये जे उत्साहाचं वातावरण होतं त्या वातावरणाचा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फरक पडत हे पाच सीट आमच्या या जिल्ह्यामधून विजयी होत आहे. हे भारतीय जनता पार्टी करता, महायुती करता अत्यंत महत्वाचा असा क्षण आहे. याचं श्रेय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते आणि मायबाप जनतेला या ठिकाणी मी याचं श्रेय देणार.